रात्री चिकन, मटन, मासे असं अन्न खाऊन झोपी गेलेल्या महिलेचा सकाळी मृत्यू झालाय, तर कुटुंबातील सर्वजण रुग्णालयात भरती करण्यात आलेत. ती एक चूक जीवावर बेतली. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 33 वर्ष ललिता पालविया असं मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहराजवळ असलेल्या शहागड फाट्याजवळ मोठ्या प्रमाणात वीटभट्ट्या आहेत. यातील 125 वीटभट्टीवर काम करण्यासाठी मध्य प्रदेशातील परप्रांतीय मजूर आले आहेत. शनिवारी रात्री या कामगारांनी आठवडे बाजारातून नेहमीप्रमाणे मासे, चिकन, अंडे खरेदी करून जेवण बनवलं होतं. उरलेलं शिळे अन्न या मजुरांनी खाल्ल्यामुळे रविवारी त्यांना अचानक मळमळ, उलटी, चक्कर येणे असा त्रास सुरू झाल्यामुळं मजुरांमध्ये एकच खळबळ उडवून भीतीचं वातावरण निर्माण झाले. सारखा त्रास जाणवू लागला. डॉक्टरांकडे गेले असता त्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचं समोर आले. यामुळे एकच खळबळ उडाली. यापैकी ललिता पालविया या महिलेची प्रकृती गंभीर झाली होती. तिला पैठण येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाला. इतर सर्व कामगार आणि त्यांच्या लहान मुलांना उपचारासाठी पैठण येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.